नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली इस्लामपूर रोडवरील हायवे एकशे सहासष्टवरील चाळीस किलोमीटरच्या कामपूर त्यामधलं डिग्रज ते तुंग या रस्त्याचे काम मोठ्या प्रमाणावर रखडले आहे. या रस्त्याच्या कामाच्या विलंबामुळे स्थानिक नागरिकांना खूप त्रास होतो आहे. उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली असून ती गंभीरपणे दखल घेतली नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या रस्त्याच्या कामासाठी एकरी दोन लाख रुपयांचा दर सांगितला गेला, पण आता वेळ जास्त झाल्यामुळे चार पट दर देण्याचं आश्वासन दिलं जात आहे. सांगली इस्लामपूर रोडवरील बाकीचा रस्ता पूर्ण झाला असताना डिग्रज ते तुंग या भागातील काम मात्र रखडलेलं आहे. या रस्त्यावर धुळीने माखलेल्या भागांवर काम करणे खूप कठीण आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना याबाबत पत्र दिलं गेलं असताना त्यावर अद्याप उत्तर मिळालेलं नाही. नागरिकांचा आरोप आहे की शासकीय अधिकाऱ्यांकडून लाच मागणीचे प्रकार होत आहेत. नागरिकांची मागणी आहे की टोलनाका कधी होऊ देऊ नका, पण रस्ता पूर्ण झाला पाहिजे. या रस्त्याच्या कामासाठी दहा फूट वर चोवीस फूट वाढवण्यात आलेलं आहे. आश्वासन फक्त तोंडानं दिलं जात आहे, कागदावर काही लिहून घेतलेलं नाही. नागरिकांची मागणी आहे की हे काम गंभीरपणे आणि तातडीने पूर्ण केले पाहिजे. सांगली इस्लामपूर रोडवरील रस्त्याच्या कामाच्या रखडलेल्या प्रगतीमुळे स्थानिक नागरिकांचे आयुष्य अवघड बनले आहे. या समस्येवर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे. उच्च न्यायालयातील याचिका आणि नागरिकांच्या मागण्यांची दखल घेतली गेली पाहिजे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.